आमच्या पिंगळी येथील गोकुळनाथ महाराजांची ही पालखी, महादेव शंभूचा अवतार गोकुळनाथ महादेव गावाचं ग्रामदैवत आणि या पालखीसाठी समस्त गावकरी 18 पगडील मराठा, बहुजन, हिंदू अनेक जाती समूहातील बांधव या पालखीला उपस्थित असतात. ही आमचं ग्रामदैवत जागृत असलेलं आमचं ग्रामदैवत आणि ग्रामदैवताची ही भव्य दिव्य पालखी आतापासनं जे निघते ते सकाळी ठीक 6 वाजता याची सांगता होत असते आणि अलौकिक अलभ्य असा हा सोहळा आमच्या आणि काहीतरी ऋणानुबंध असतात या पालखीला. आता हा गोकुळनाथ महाराजाचा परिसर आणि आता हा सुंदर हा ध्वज गोकुळनाथ महाराजाचा उभा असलेला शंभू महादेवाच्या कावडीचा जो मान आहे तो हाच गोकुळनाथ आमचा बेलसर येथील सिद्धनाथ गोकुळनाथ आणि गोकुळनाथ महाराजांचा आमच्या गावाला आमच्याकडे वरची आणि खालची भावकी आमच्या परभणीच्या भाषेमध्ये वरलाकड आणि खाललाकड असं म्हणतात. दोन्ही बाजूला गोकुळनाथाचं रक्षण आहे असं. आणि लोककथांमधून असं ऐकण्यात येतं की गोकुळनाथ महाराजांचं हे जे काय प्रदक्षिणा असते गावाला तो म्हणजे एक प्रकारचा आशीर्वाद स्वरूप असतो की चोहोबाजूनं या गोकुळनाथ महाराजांचा आशीर्वाद आमच्या गावाला मिळालेला आहे आणि आमच्या गावाला कुठल्याही प्रकारचं संकट आत्तापर्यंत तरी आमच्या गावावरती आलं नाही.
पालखीच्या वरचा प्रसाद पडतोय ना.
मग ते पाण्याचं संकट असो, कुठलंही दुसरं आपत्ता असो, कुठल्याही आपत्तीला आमच्या गावकऱ्यांना कधी सामना करावा लागणार नाही आणि गोकुळनाथाचा आशीर्वाद. आणि विशेष बाब म्हणजे पालखीच्या दिवशी माझा झालेला जन्म, तिथीनुसार आमचा वाढदिवस, तर याच वाढदिवशी दृढनिश्चय एकनिश्चय घेऊन सकारात्मकता, मांगल्य, सर्व मंगल मांगल्य मनाची सुबत्तेकडे, धनलक्ष्मीच्या यशाकडे प्रस्थान. आणि ही छोटीशी जत्रा उद्या असते आणि तो भव्य दिव्य असा पालखी सोहळा आपण इथे बघू शकता. पूर्ण गाव रात्रभर जागतं या पालखीसाठी आणि हा पालखीला सोबत चालण्याचा हा अलभ्य लाभ.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते. एकदंत एकाक्ष दृढ निश्चय लाभ. आणि ही आमची मंडळी आणि आमचे चिरंजीव हर्षवर्धन या पालखीचा मान योग्य असा अलभ्य लाभ आम्हाला मिळाला. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.